नमस्कार, मी शिरीष विचारे. Welcome to SV Talk. आपण आत्ता आलो आहोत कळंब्यामध्ये mahalaxmi sofa factory. हो, तुम्हाला sofa हवाय? कसा हवाय? क्लासी, कम्फर्टेबल, मॉडर्न? तर हेच योग्य ठिकाण आहे, ज्याची टॅगलाईन आहे, sofa आम्हीच बनवतो पण तुम्हाला हवा तसा. चला तर मग आता जराही वेळ न घालवता सोफे पाहून घेऊया. mahalaxmi sofa फॅक्टरीची खासियत हीच की तुमच्या घरात स्पेस कितीही असो आणि कशीही असो, तुम्हाला मिळणारा sofa हा तुमच्या जागेत बसणारा आणि मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्हाला पाहिजे असलेल्या डिझाईनमध्येच मिळेल. चला तर येणाऱ्या अक्षय तृतीयासाठी आपण sofa बुक करूया. नंबर नोट करून घ्या, 9960861553. Mahalaxmi sofa factory, Kalamba.